तशी झणझणीत तुरीच्या दाण्यांपासून आपण आमटी बघणार आहे. आम्ही तुरीच्या दाण्यांचा बंगासुद्धा म्हणतो. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहे, असं मस्त छान हिरव्यागार हिवाळ्यामध्ये छान अशा तुरीच्या शेंगा येतात आणि छान अशी ओल्या तुरीच्या दाण्यांपासून भाजी खूप सुंदर लागते मसाली. तर बघा दाणे मस्त काढून घेतले आणि आता 2 ते 3 मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतले. तवा छान असा गॅसवर तापल्यानंतर तेल टाकलं, त्यानंतर कांदा टाकून घेतला. तोपर्यंत इथं मसाले बघूया. एक मसाला वेलची, एक दगडफूल, 2 ते 3 मिरे, 2 ते 3 लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि चक्री फुलाचं 1-2 तुकडं, धने जिरं, थोड्याशा दाढ्या आणि लसूण घेतला, अद्रक घेतलं, छान 2 तेजपान घेतले आणि 2 ते 3 चम्मच लाल मिरची पावडर घेतली, एक चम्मच छोटासा गरम मसाला घेतला. जास्त नाही टाकायचा कारण आपण खडे मसाल्यांचा वापर करत आहे. आता बघा आपला कांदा छान असा गुलाबी रंगावर झाल्यानंतर आपण तो काढून घेतला. त्यानंतर खोबरं जे घेतलं होतं ते खोबरंसुद्धा थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं. त्यानंतर आपलं धने, थोडंसं जिरं, खडे मसाले आणि लसूण, अद्रक, दाढ्या सर्व आता आपण हे वेगळं एकत्र भाजून घेणार आहे. कारण जर डायरेक्ट कांद्यात जर भाजलं तर मग एकत्र हे व्यवस्थित दळलं जात नाही. आता बघा हे मसाले तेल टाकून मस्त भाजून घेतले, वेगळेच काढून घेतले. आता बघा मी तव्यावर परत मस्त आपले जे दाणे सोललेले आहे, तुरीचे दाणे, ते आता मी तव्यावर भाजून घेणार आहे. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ही भाजी बनवून बघा. मटणालाही लाजवल अशी ही भाजी लागते. टेस्ट तर अप्रतिम चवीची लागते. थोडेसे हे दाणे भाजून घ्यायचे आणि खानदेशमध्ये खूप आवडीने ही भाजी बनवली जाते अशी मसाली. आता बघा दाणे थोडेसे भाजल्यानंतर थोडंसं तेल टाकून घेतलं. आता दाणे आपले भाजत आहे तोपर्यंत बघा जे आपले मसाले होते खोबरं आणि खडे मसाले, धने जिरं ते आपण वेगळं दळून घेतलं. मग आपल्याला आता कांदा दळायचा आहे, म्हणजे आपलं खोबरं वगैरे सगळं मसाले छान बारीक होऊन जातात. त्यानंतर आता कांदा टाकून घेतला. छान असा मसाला थंड झाल्यानंतर दळायचा. आता बघा तोपर्यंत आपले दाणेसुद्धा मस्त भाजून झालेले आहे. दाणे आता काढून घ्यायचे. खूप सुंदर ही मटणालाही लाजवल अशी ही भाजी होते. आता बघा हे दाणे मी काढून घेतले, भाजलेले दाणे. आता आपला इथं बघा कांदा पण आपला दळून झालेला आहे. सगळे मसाले आता छान असे दळून झाले. आता तोपर्यंत आपण गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपली भाजी कितपत बनवायची त्यानुसार आपल्याला तेल टाकायचे आहे. बघू शकता आता मी 3 ते 4 पड्या तेल टाकलं.
आणि त्यानंतर 2 तेजपान टाकले. तेजपान छान असे तेलामध्ये परतल्यानंतर जिरं टाकलं. जिरं तडतडल्यानंतर आपण जी हळद पावडर 2 ते 3 चम्मच लाल मिरची पावडर घेतली होती, थोडासा हिंग, 1 चम्मच गरम मसाला ते असे तेलामध्ये टाकून पटकन लवकर मी पाणी टाकून घेतलं, म्हणजे मसाले करपत नाही. आणि ह्या प्रकारे बनवल्यावर आपल्या भाजीचा स्वाद अजूनच वाढतो, खूप टेस्ट छान लागते. आता मी इथे 1 चम्मच मीठ टाकत आहे, कारण छान अशी मग तरी येते आपल्या भाजीला मीठ जर असं मसाल्यांमध्ये टाकलं तर. आता आपला जो मसाला होता कांदा खडे मसाले आपण दळलेले तो सुद्धा मी आता टाकून घेतलेला आहे. परत छान असं परतवून घ्यायचं. खूप सुंदर ही तुरीच्या दाण्यांची भाजी होते. आमटी पण म्हणतात, आम्ही बंगा म्हणतो, तुरीच्या दाण्यांचा बंगा म्हणून. असा खूप नक्की तुम्ही बनवून बघा, खूप छान लागतो. ह्या प्रकारे जर तुम्ही बनवला तर अप्रतिम चवीचा लागतो. आता बघा इथं मी थोडेसे दाणे असे मिक्सरला चालू बंद करून 1 ते 2 वेळेस असं चालू बंद करून जाड बारीक असे मिक्सरला फिरवणार आहे. थोडेसे काही थोडेसे अख्खे राहू दिले. आता बघा मी असे थोडेसे अर्धे अर्धे ही दाणे करून घेतले. आता मी दोघं एकत्र करून घेतले. तुम्हाला हवं तर तुम्ही अख्खेही ठेवू शकता, पण थोडंसं मिक्सरला फिरवून बघा, खूप छान टेस्ट लागते. आता बघा इथं मसाला आपला मस्त होत आहे, छान तरी सुटलेली आहे. आणि त्यामध्ये एक लसणाचा कांदा टाकलेला आहे, तो नंतर खायला खूप छान लागतो. आता मसाला बघा आपला छान झाल्यानंतर तरी मस्त सुटल्यानंतर मसाला छान होऊ द्यायचा. मसाला जर आपला छान झाला तर मग भाजीला टेस्ट पण छान येते. आता जे तुरीचे दाणे आपण थोडेसे मिक्सरला फिरवले होते, थोडेसे अख्खे ठेवले होते, ते टाकून घेतले मसाल्यामध्ये आणि परत परतवून घ्यायचे. इतकी सुंदर ही भाजी लागते खरोखर. आणि हिवाळ्यामध्ये तर आपल्याला भरपूर ओल्या तुरीच्या शेंगा मिळतात, तर नक्की ही भाजी तुम्ही बनवून बघा, खूप छान लागते खायला आणि टेस्ट तर अप्रतिम चवीचे लागते. आता बघा मस्त दाणे पण त्या मसाल्यामध्ये छान झालेले आहे. आणि त्यानंतर आता इथं बघा मी पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकताना थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे. बघा आता मी इथं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि किती सुंदर बघा मस्त आता आपलं थोडीशी आपल्याला बाजरीच्या भाकरीसोबत खायची म्हणून थोडंसं पातळच रस्सा बनवलेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि खूप सुंदर अशी ही भाजी आपली तुरीच्या दाण्यांचा बंगा तुम्ही आमटी म्हणू शकतात, खूप सुंदर अशी तयार होत आहे. आता छान अशी उकडी येऊ द्यायची बारीक गॅसवर आणि तुम्ही एकदा असा मसाल्यामध्ये अख्खा लसूण टाकून बघा, ज्यांना आवडतो त्यांनी खूप छान लागतो खायला. आता बघा अशी उकडी आल्यानंतर भाजीला एक 10 मिनटं छान बारीक गॅसवर उकडी येऊ द्यायची. त्यानंतर छान असं कोथिंबीर टाकून घ्यायची आणि बघू शकता किती सुंदर तरी आलेली आहे आपल्या भाजीला. अगदी मटणालाही फेल करेल इतकी सुंदर ही भाजी तयार होते. आता बघा आपली भाजी तयार झालेली आहे, आपण खाण्यासाठी तयार आहोत. आता बघा मी वाढून घेत आहे, किती छान अशी तरी पण आलेली आहे आणि खरोखर खूप सुंदर लागते. नक्की बनवून बघा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली, तुरीच्या दाण्यांची मसाले भाजी, बंगा किंवा मग आमटी म्हणू शकता, तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि रेसिपी आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. आता छान अशी आपण भाजी वाढून घेतली आणि त्यासोबत बाजरीची भाकरी, मग तर तुम्ही विचारूच नका, इतकं सुंदर लागते बाजरीची भाकरी. तुम्हाला चपाती खायची चपाती खाऊ शकतात आणि मस्त मग कांदा तर जाणारच आहे, त्यानंतर लिंबूसुद्धा जाणार आहे. आणि बघू शकता आपलं झणझणीत अशी तुरीच्या दाण्यांची आमटी बंगा तयार झालेला आहे. खान्देश स्पेशल आवडल्यास नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.